नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता महाराष्ट्रात RTO हे हायटेक होत आहेत आणि आता ज्या त्यांच्या गाड्या आहेत ना सगळ्या, त्या वाहनांना एक कॅमेरे मोठ्या पद्धतीनं बसवण्याचं कामसुद्धा आता सगळ्या ठिकाणी चालू आहे. म्हणजे त्या कॅमेरे जे सुमारे तुमचं 60 मीटरवरती ती हायवेला गाडी उभा राहिल्यानंतर 60 मीटर अंतरावरचं ते शूटिंग होणार आणि मग तुम्हाला ते ॲटोमॅटिक फाईन बसणार आहे. म्हणजे जर तुमचे कुठलेही पेपर नसून द्या, काहीसुद्धा RTOवालेसुद्धा करणार नाही. ते कॅमेऱ्यानं हे शूटिंग केलं जाणार आहे. आणि सर्वसाधारणपणे पहिल्या टप्प्यात 150 गाड्यांना हे कॅमेरे बसतात आणि त्या लवकरच रस्त्यावरती गाड्या ह्या येतील, हे मात्र लक्षात ठेवा. बघा, हे गाड्याचं कामसुद्धा चाललं आहे इथं बसवायचं. बघा, ह्या गाड्या उभा राहिल्या. आम्ही आज इकडे गेलो होतो ना नवी मुंबई RTOला, त्यांचं आता तिकडं ऑफिस झालं आहे ना नवी मुंबई RTO, तिथं चाललेलं आहे का कोकण विभागातल्या गाड्यांचं कॅमेरे वगैरे बसवायचं. पण सर्वसाधारणपणे आपण गाडी चालवताना त्या कॅमेऱ्यातून जर आपले सीटबेल्ट जरी नसतील तरी त्या कॅमेऱ्याच्या ह्यानं कवर केलं जाणार. हेल्मेट नसेल तरी तुम्हाला कवर केलं जाणार. एवढंच काय, तुमच्या मोटरसायकलवरचे 3 सीट तो कॅमेराच कवर करणार आहे. हे ऑनलाईन सिस्टम आहे सर्व. त्याच्यामुळं वाहन मालकांनी फार इथून पुढं कटाक्षानं राहिलं पाहिजे, हे मात्र विसरू नका. सर्वसाधारणपणे त्या कोकण विभागातील 150 गाड्यांना हे कॅमेरे बसतील आणि बसतील म्हणजे कामच चालू आहे सगळ्या ठिकाणी. आणि महिन्या दीड महिन्यात ह्या गाड्या जर रस्त्यावरती आल्या तर मात्र लोक त्रास होणार आहे. तर प्रत्येकानं आपापले पेपर बी अपडेट करा. म्हणजे जर तुमचं 60 मीटरच्या अंतरातलं तुमची मोटरसायकल दिसून द्या, हेल्मेट नसून द्या, 3 सीट असून द्या, तुमचं रिक्षावाल्याच्या ह्याच्यात पुढं स्टेपनी बसून द्या, हे सर्व गोष्टी कॅमेऱ्यामध्ये कैद होणार आहेत. अगदी तुमचा सीट बेल्ट नसेल तरी ते ऑनलाईनच्या कॅमेऱ्यामुळं तुम्हाला दिसणार आहे. पण ते गाड्यावरतीच कॅमेरा आहेत, फक्त त्या कॅमेरा रोडला लावणार गाडी आणि कॅमेरा चालू करून बसणार, ॲटोमॅटिक ऑनलाईननं ते कवर केलं जाणार. प्रत्येकानं आपापले वाहनं चे पेपर जे आहेत ते अपडेट ठेवा. ज्यांचे पेपर अपूर्ण आहेत त्यांनी तात्काळ पूर्ण करून घ्या, हे मात्र कोणी विसरू नका. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.